ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरमधील पेठ गावात मध्यरात्री चोरांनी शिरकाव केला. चोरांची टोळी CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले आहे. खारघरमध्ये ठिकठिकाणी मध्यरात्री घरफोडीचे किस्से समोर येत आहेत. चोरट्यांनी खारघर पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलं आहे. खारघर परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये सेक्टर 12, सेक्टर 10 या ठिकाणी बंद घराची कुलूप तोडून चोरी झाली असतानाची बातमी ताजी असतानाच आणखी एक चोरांचा थरारमय CCTV footage समोर आला आहे. खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही दिवसापासूनच चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. काल रात्री 2 ते 3च्या दरम्यान पेठगाव येथे पुन्हा एकदा घरफोडी करत चोरट्यांनी बंद घरांना आपले निशाण्यावर ठेवले आहे. चोरट्यांचा हा थरार CCTVत कैद झाला असल्याचे दिसत आहे. अमोल पाटील यांच्या इमारतीतील एका भाडेकरूच्या बंद घराचे कुलूप तोडून 8 ते 9 हजारांची चोरी झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अजय शेळके यांच्या बंद घराचे कुलूप देखील तोडण्यात आले आहे. तसेच झंकार ब्रास ब्रँड ऑफिसचे कुलूप तोडले असल्याचे समोर आले आहे. 4 ते 5 जणांच्या चोरांच्या टोळीमुळे नागरिक हवालदिल झाले आहेत. या चोरांचा बंदोबस्त करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत. नागरिकांनी मौल्यवान वस्तू आणि रक्कम सुरक्षित स्थळी ठेवून रात्री दरवाजे, खिडक्या बंद केल्या आहेत का याची खातरजमा करून सावध राहण्याची गरज असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे.